Kavita Patil recipesमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्मार्ट गृहिणीसाठी smart kitchen tips. बटाटे लवकर उकडले जावे यासाठी बटाट्यांची एका बाजूची साल काढून मग उकडायला लावावेत. वांग्याचे भरीत करताना वांगी भाजून झाली की लगेचच एखाद्या भांड्यात झाकून ठेवावी, त्यामुळे वांग्याची साल अलगद आणि पटकन निघून येतात. तुरटी फिरवलेल्या पाण्यात छोले भिजवावेत, याने छोले मऊ होतात. दह्याची लस्सी करताना पाण्याऐवजी दुधाचा वापर केल्यास लस्सी चविष्ट होते. दही आंबट हवे असेल तर स्टीलच्या भांड्यात मोहरी आणि मीठ घालून विरजण लावावे. भाज्या आणि फळं खूप बारीक चिरू नका, कारण दिसायला कितीही छान वाटलं तर यामुळे त्यातील पोषक घटक कमी होतात. भात करण्यापूर्वी तांदूळ मिठाच्या पाण्यात ठेवल्याने भात शुभ्र होतो. रात्रीची डाळ आणि भाजी उरली असेल तर सकाळी ते दोन्ही पदार्थ एकत्र करा आणि त्याची एक वेगळी स्वादिष्ट करी तयार करा. पावसाळ्यात साठवणीचे पदार्थ खराब होऊ नये यासाठी उन्हाळ्यात ते कडक उन्हात गरम करा. पापड कुरडयांना ऊन दाखवलं तर ते लवकर खराब होत नाहीत. रात्रीची डाळ आणि भाजी उरली असेल तर सकाळी ते दोन्ही पदार्थ एक करा आणि त्याची एक वेगळी स्वादिष्ट करी तयार होईल. बदाम जर 15 ते 20 मिनिट गरम पाण्यात भिजवले तर त्याची साल पटकन निघते. तळलेले पदार्थ तेल नितळण्यासाठी न्यूजपेपरमध्ये काढून ठेवू नका, यासाठी टिश्यू पेपर अथवा कोरा पेपर वापरावा. पुरी कुरकुरीत होण्यासाठी पीठ मळताना त्यामध्ये थोडं तांदळाचं पीठ मिसळा. कांद्याची साल डोक्यावर अथवा कानाजवळ ठेवल्यास कांदा डोळ्यांना झोंबत नाही. तुरीच्या डाळीत हिंग ठेवल्यास हिंगाचा वास टिकून राहतो. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.